पहलगाम येथे जो आतंकवादी हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी, ज्यामध्ये प्रामुख्याने आमच्या शहराचे युवा नेते अनवरभाई व इसाक पटेल यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजाच्या सर्व बांधवांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. आणि त्या त्या निषेध निषेधाच्या अनुषंगानं जे लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, त्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे. आणि या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी आपल्या सेलू शहराच्या साईबाबा नागरिक सहकारी बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुळावेकर, स्वतः मी आणि इतर सर्व आमचे बांधव, अभय महाजन, आमचा मित्र भैया आणि इतर सर्व मित्र या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आणि हा झालेला हल्ला हा भारतीयांवर झालेला हल्ला आहे आणि या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी सर्व सेलूकर या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. आणि आम्ही मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. आणि या घटनेमुळे जो आघात या देशाला पोहोचलेला आहे, तर ते जे लोक हल्लेखोर आहेत त्यांना या ठिकाणी कठोरात कठोर शिक्षा भारत सरकारने द्यावी, जागेवर त्यांचं एन्काउंटर करावं किंवा त्यांना पकडून तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही या ठिकाणी संवैधानिक मागणी मी या ठिकाणी सर्व या आमच्या आंदोलकांच्या वतीनं करतो. आणि या घटनेचं कुणीही राजकीय लाभ उठवण्याच्या दृष्टीनं कुठे कुणीही कृत्य करू नये. आणि सर्व हा देश गंगा जमनी तहजीबचा हा देश आहे आणि या देशामध्ये सर्व हिंदू मुस्लिम हे एकोप्याने आणि भाईचाऱ्याच्या नात्यानं राहतात. कुणीही या घटनेचं राजकीय रूपांतर करून त्याचा गैरफायदा घेण्याचं काम करू नये, ही या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि मृतात्म्यांना दोन मिनिट या ठिकाणी आपण स्तब्ध थांबून, शांत थांबून आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया, एवढं बोलतो. आणि मारेकऱ्यांचा या ठिकाणी सर्व धर्मियांच्या वतीनं, विशेषतः मुस्लिम धर्मियांनी हा जो इनिशिएटिव्ह आणि पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. कुठलाही धर्म या ठिकाणी आतंकवादाला थारा देण्यासाठी इच्छुक नाही, कुठल्याही धर्माची त्या प्रकारची शिकवण नाही आणि कुणीही म्हणू नये की विशिष्ट धर्माचा हा आघात आहे की विशिष्ट धर्मीयांनी विशिष्ट धर्मीयावर आघात केलाय. बंधूंनो, आपण सर्व एक आहोत. सेलू हे आपलं अत्यंत शांततेसाठी आणि एकोप्यासाठी प्रसिद्ध असलेलं गाव आहे. सेलू शहराचं वातावरण या ठिकाणी कुणीही दूषित करता कामा नये. उद्याच्या बंदमध्ये आम्ही सर्व मुस्लिम धर्मीय बांधव आणि आम्ही सर्व धर्मीय बांधव या ठिकाणी सहभागी होणार आहोत. कुठल्या